Parbhani जिल्हा कृषी विभागाच्या वतीने कलाक्रीडा तरंग 2024 या महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ येथे हा क्रीडा महोत्सव संपन्न होत आहे. याचाच एक मुख्य भाग म्हणून या महोत्सवात विविध स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या आहेत. या स्पर्धेमध्ये व्हॉलीबॉल, क्रिकेट सह महिला कर्मचाऱ्यांना सुद्धा विविध सांस्कृतिक स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले आहे. दिनांक 21 जानेवारी रोजी दुपारी 3 वाजता शहरातील बी रघुनाथ सभागृहात सांस्कृतिक कार्यक्रम देखील संपन्न होणार आहे. या संदर्भात जिल्हा कृषी अधिकारी कार्यालयाचे या महोत्सवाचे समन्वयक श्री पठाण सर यांनी या महोत्सवाच्या संदर्भात माहिती दिली आहे.
मी ST Pathan, तालुका कृषी अधिकारी, तालुका सेलू तथा अध्यक्ष जिल्हास्तरीय कला क्रीडा समिती, कृषी विभाग, महाराष्ट्र शासन, जिल्हा परभणी. आमच्या जिल्ह्याचे जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी माननीय श्री हरणे साहेब, त्याचप्रमाणे परभणी जिल्ह्याचे प्रकल्प संचालक माननीय चव्हाण साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक 19 ते 21 जानेवारी 2024 हा 3 दिवसीय कला क्रीडा महोत्सव आयोजन विद्यापीठामध्ये करण्यात आलं होतं. त्या ठिकाणी जिल्ह्यातील सर्व अधिकारी कर्मचारी यांचे विविध खेळांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. सर्व खेळाडूंनी, सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीने इथं सर्वांनी भाग नोंदवला ह्या कार्यक्रमामध्ये आणि यशस्वी कार्यक्रमाचं माननीय अपर पोलीस अधीक्षक काळेसाहेब यांच्या हस्ते पहिल्या दिवशी ह्याचं उद्घाटन, त्याचप्रमाणे माननीय झंवर सर यांच्या उपस्थितीमध्ये ह्या कार्यक्रमाचे उद्घाटन झाले होते. तसेच 21 तारखेला सांस्कृतिक कार्यक्रमाच्या माध्यमातून ह्याचं निरोप समारंभ व बक्षीस वितरणसुद्धा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे.
सर, किती गरज वाटते सर कर्मचाऱ्यांना क्रीडा आणि सांस्कृतिक ह्याच्यामध्ये त्यांनाही वाव मिळावा, त्यांचा स्ट्रेस कमी व्हावा?
वर्षभर जे अधिकारी कर्मचारी आमचे विविध कृषी विभागाच्या योजना जिल्हा स्तरावरती राबवतात, ते ताणतणावामध्ये अतिशय वर्षभर काम करत असतात. कुठेतरी त्यांच्या ह्या कामाला थोडं विरंगुळा निर्माण व्हावा आणि विविध जे अधिकारी कर्मचारी यांचे जे कलागुण, सुप्त गुण असतात त्याचं दाखवण्याचं वाव, त्यांना कुठेतरी संधी मिळावी, कुठेतरी त्यांना मंच त्या ठिकाणी मिळावं, याकरिता ह्या जे आहेत फार मौल्यवान वाटा ह्या क्रीडा स्पर्धेचं, कला स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी विभागाच्या माध्यमातून करण्यात आलेला आहे.
कसा वाटला प्रतिसाद सर आपल्या सगळ्या कर्मचाऱ्यांचा, अधिकाऱ्यांचा?
उत्तुंग प्रतिसाद जे आहे, सर्व जे अधिकारी कर्मचारी यांनी उत्स्फूर्तपणे स्वयंस्फूर्तीने ह्याच्यामध्ये सहभाग नोंदवला आहे.